नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
बाळापूरमध्ये लाईनमन दिवस साजरा. शासनाच्या केंद्र निर्देशानुसार चार मार्च हा दिवस लाईनमन दिवस म्हणून देशभरात साजरा करण्यात येतो. लाईनमन हे खऱ्या अर्थाने सुरळीत वीज पुरवठ्याचे आधारस्तंभ आहेत. वीज पुरवठा खंडित झाला की तक्रारकर्ते वीज कधी येईल याची प्रतीक्षा करतात. पण या प्रतीक्षा काळात महावितरणचे लाईनमन हे रात्री बेरात्री कशी कामे करावी लागतात. अनावधानाने लाईनमनकडून झालेली चूकही जीवावर बेतू शकते. अत्यंत बिकट परिस्थिती व धोकादायक आव्हाने पिळून लाईनमन वीज पुरवठा सुरळीत करण्याची कर्तव्य बजावतात. उन्हाळ्यामध्ये अतिशय खडतर कालावधी असतो. उन्हाचा तडाखा, तापलेली वीज तार अशा बऱ्याच परिस्थितीला तोंड देऊन लाईनमन आपलं कर्तव्य बजावतात. काहींचे तर कर्तव्य बजावता बजावता आपले प्राणसुद्धा गमावलेले आहेत. तसेच बाळापूरमध्ये लाईनमन दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय उपकार्यकारी अभियंता शेगावकर साहेब होते व नंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. लाईनमन हा कंपनीचा कणा आहे. लाईनमन हे तळागाळापर्यंत पोहोचलेले असतात आणि सर्व ऋतूमध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता चोवीस तास कार्यरत असतात. कुठलेही गाव रात्री विना लाईटचे राहता कामा नये आणि ते आपले प्रयत्न करत राहतात. वसुली असो, लाईनवर फॉल्ट असो, रात्रीच्या वेळेस ग्राहकांना सेवा देतात. कोरोना काळामध्ये लाईनमन आपल्या जीवाची पर्वा न करता विद्युत पुरवठा सुरळीत ठेवतात. समस्त लाईन स्टाफ यांना तसेच संपूर्ण लाईनमन स्टाफला प्रमाणपत्र देऊन त्यांचा मानसन्मान करण्यात आला. त्यानंतर सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भोसले साहेब यांनी केले तर आभार प्रदर्शन खाडे साहेब यांनी केले.
लाईन स्टाफ व मंचावरील सर्व लाईनमन साहेब, आज चार मार्च म्हणजे हा लाईनमन दिवस केव्हा अस्तित्वात आला हा सर्व महत्त्वाचा विषय आहे. ज्यावेळेस या पूर्ण जगामध्ये
Maharashtra Nandan news चॅनलकरिता अडगाव बुद्रुक प्रतिनिधी प्रवीण उरकडे.